सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, jagarjansthan.
Nashik Deolali मतदारसंघातील शिवसेना शिंदे गटाच्या उमेदवार राजश्री अहिरराव यांची आज भगूर येथून बाईक रॅली काढण्यात आली. यावेळी राजश्री अहिरराव यांचे फटाक्याच्या आतिषबाजीत व फुले उधळत कार्यकर्ते व मतदारसंघातील नागरिकांनी जंगी स्वागत केले. यावेळी राजश्री अहिरराव यांनी मतदारांच्या घरोघरी जात मतदारांच्या भेटीगाठी घेत देवळाली विधानसभेतील अवलंबित विकासासाठी नवीन चेहरा म्हणून मला निवडून द्यावे अशी विनंती केली. तसेच मतदारसंघातील अनेक महिला व पुरुषांनी, युवकांनी मोठ्या संख्येने दुचाकीवर रॅलीमध्ये सहभाग घेतला होता. भगूर, देवळाली कॅम्प, विहितगाव, देवळाली गाव, वडनेर, पिंपळगाव बहुला, पाथर्डी गाव, देवळाली गाव, मालधक्का रोड, भगवा चौक, पंपिंग, सिन्नर फाटा, मारुती मंदिर अशा भागात देवळाली मतदारसंघात रॅली काढून आपले शक्तीप्रदर्शन केले. यावेळी राजश्री अहिरराव यांना मतदारांनी उत्स्फूर्त प्रतिसाद दिला.